आपल्या ह्याच्यामध्ये उभं राहतो आपण काय घेऊन हा.
ते जरा मोठे आता मला माहिती नाही ते कशासाठी, कशासाठी ते माहिती नाही मला, पण मी लिहून ठेवलं, मला आवडलं ते.
दे ना मोठे.
लक्ष्मीचे मूर्ती
सून श्रुती नाव आहे तिचं. श्रुतीच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते माता लक्ष्मीच्या कृपेने.
मी फक्त मला म्हणून मग
तुला बाळ किती आहे?
तुम्ही विचारलं, तुम्ही डायरेक्ट काढले सगळं.
फक्त ठेवलं. हो हो, मी नाही विचारलं नाही, कारण मी साईटवरती ऑलरेडी मी ब्रेसलेट बघितलं होतं ना, मला माहित होतं ते कोणत्या कशासाठी, त्यामुळे मग मी ते काढले.
वहिनी.
फक्त ते गजराज तर माहिती
अचानक झालंय की काय बोलायचं नाही. वास्तुशांती आत्ताच तुम्हाला निमंत्रण सांगून ठेवते. यायचं.
कुठं घर बांधलंय?
म्हणजे इथं फ्लॅट घेतलाय, बुक झालाय आता एक दोन महिन्यामध्ये मिळतो.
आता प्रत्येक गोष्ट विचारलं लोक.
काहीच नाही.
वीस दिवसात एका मित्राने सांगितलं की आपण बघायला जाऊया
त्या मागच्या पौर्णिमेला लागली मी त्या सेवेला. त्या पौर्णिमेनंतर माझ्या अंगावर काढला, म्हणजे झालं अचानक, असं काही नाही.
स्वामींची सेवा.
होय, दोघी पण करतो, मंदिरात जातो.
कुठे घेतलं?
त्याला पण सिद्ध करायचं.
इथं मुकाई चौकात पुढं.
किती छान आहे ना. स्वामींची सेवा केली तर काही काही लोक म्हणतात भाड्याच्या घरात स्वामी देव पण बघतो तुम्ही कोणत्या भावाची सेवा
तुम्ही
बघितलं मी खूप ठिकाणी बघितलं.
म्हणजे हे पण राहू दे.
आणि आमची सेवा पण दिलेली आहे.
पाया
चांगलं करतात म्हणून पाया पडून
सासरे जाऊ दे, आहेत
पण मी का ठेवलं ना मंदिरात, मंदिरात.
नको, तुम्ही नको, नको, नको ना.
असू दे, काही नाही, असू दे.
तुमचं मंदिर आहे.
हा.
इकडच्या बाजू एक आणि इकडच्या बाजू.
नको ना. काकू, नको ना.
तुमच्या असू दे.
साडेनऊशेला ब्रेसलेट आहे, त्याची दिशा आहे साडेसात.
एक फोटो काढ आमच्या इंस्टामध्ये.
दोन वर्षापूर्वी आम्ही फ्लॅटचं बुक फ्लॅट बुक केला होता, पण काही कारणामुळे तो कॅन्सल झाला. मग त्याच्यानंतर बाळ वगैरे झालं आणि मग आम्ही म्हणजे अ, काही तसा निर्णय अ, हे केला की आपण जाऊ दे, पुढे जाऊया, म्हणजे पुढे जाऊन आपण फ्लॅटसाठी बघूयात म्हणून. आणि अचानक अ, म्हणजे ह्यां- माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी सांगितलं की त्यांच्यासाठी आम्ही फ्लॅट बघायला गेलो आणि तो आम्हाला आवडला. पण आम्ही असं म्हणलं की जाऊ दे, आपण आता आत्ता आपण ठरवले तर अजून थोडे बघूया आणि आपण पूर्णच करून टाकूयात, म्हणजे आता जर मनावर घेतले तर घेऊन टाकूयात. तर अ, मग आम्ही अ, एक दोन आठवडे फक्त फ्लॅट बघितले असतील. आम्हाला शनिवार रविवार फक्त सुट्टी असायची. तर आम्ही सत्तावीस तारखेला, सत्तावीस मार्चमध्ये, सत्तावीस एप सॉरी सत्तावीस एप्रिलला आम्ही अ, चालू केलं बघायला. पहिला फ्लॅट आम्ही बघितला आणि अ, एप्रिलनंतर मे, अठरा मेला त्या आम्ही जो फ्लॅट बघितला त्याचा ॲग्रीमेंटसुद्धा अठरा तारखेला पूर्ण झालं.
स्वामींचा
पाच दिवसानंतर ॲग्रीमेंट वगैरे पूर्ण होऊन आणि त्याचं काम पण बँकेचं वगैरे जे होतं ते आम्हाला म्हणजे एवढं माहिती सुद्धा नव्हतं की एवढा लवकर होईल.
लोनला सुद्धा म्हणजे काय प्रॉब्लेम आला नाही.
पण काय म्हणते की लोक म्हणतात की भाड्याच्या घरात स्वामींची सेवा नको, स्वामींनी घर दिल्यावर सेवा करू.
नाही, असं
पण यांचा अनुभव बघा, स्वामींची सेवा करत करत एका वर्षाच्या आत स्वामींनी यांना स्वतःचं घर दिले. असा अनुभव आहे काकू आणि यांच्या सुनबाईचा. तर स्वामींच्यावर विश्वास असेल त्यांना स्वामी भरभरून देतात, त्यांना सांगायची गरज पडत नाही.
मेन म्हणजे.
ह्यांचं जे आहे ते ह्या स्वामी सेवा करतात घरात, म्हणजे असं नाही आम्ही सगळे मिळून करतो, आम्हाला वेळ मिळेल, पण ह्यांचं सुद्धा एकच आहे की सगळ्यांचं चांगलं होऊ दे, आपल्या मुलाबाळांना म्हणजे घर वगैरे मिळू दे, पण पण त्यांचं सगळं जे केलेलं आहे ते सगळ्या आमच्या म्हणजे पूर्ण फॅमिलीला त्याचं हे भेटलं, फळ.
योगदान आहे, चांगलं होते, फळ भेटलं. आणि आज शुक्रवार आहे, नवरात्रातली पाचवी माळ ओटी भरायला ताई आल्यात आपल्या शॉपला. आणि कुंचन सेवा पण त्यांना घ्यायची आहे, पण सध्या कुंचन घेतली का?
नाही, घेतली कुंचन सेवा.
घेतली.
हिला फक्त एक पाहुण्यांना ग्लास द्यायचा आपल्या कोल्हापूरला.
ओके, कोल्हापूरला ह्यांनी घेतली कुंचन.
हा, आम्ही घेतली.
केली का पौर्णिमेला?
मी घेतली. हा, आता
केली ना?
आता तर नऊ
आता सात पूजा झाल्यात माझ्या दोघींनी बरोबर घेतली.
सहा सात आम्ही दोघींनी बरोबरच घेतली.
सात पूजा झाल्यात बघा.
हा,
आणि स्वामी माता लक्ष्मीच्या कृपा झाली.
झाली झाली.
स्वामी तुम्हाला पण आहे.
तुम्ही म्हणला ना आता नवरात्रामध्ये रोज करा, आम्ही रोज पूजा करतोय,
रोज करतोय पूजा, रोज आहे
वा छान.
रोज पूजा करतोय,
म्हणजे आता
आता कुंचन
रोज सेवा
कुंचन तुमच्या
सेवा रोज आहे.
करतोय.
पाहुण्यांना पाहिजे.
हा, तीन चार
हा.
आम्ही ऑलरेडी ऑलरेडी माझ्या माहेरी वगैरे दोन तीन पाठवले होते, तर ती पूजा बघून त्यांनी विचारलं की हे तुम्ही काय करताय, मग ते त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी सुद्धा चालू केलं पूजा परत.
पाहुण्यांना पाहिजे, आम्ही घेतले. तिकडून पण ऑर्डर यायला लागली आम्हाला. हो,
त्यांच्या बघा, ह्यांनी पूजा केली, ह्यांना अनुभव आला, ह्यांना रिझल्ट आला, म्हणून ह्यांच्या बाहेरपर्यंत चार पाच कुंचन बुकिंग झाले आपल्याकडून.
झाले.
आता अजून एक कुंचन घ्यायला आल्यात, पण सध्या नाहीये.
अजून एक अजून एक दोन तीन घ्यायचे, ते आता नाही आहेत म्हणून आम्ही शांत.
तीन कुंचन सेट ह्यांना अजून पाहिजे नातेवाईकांसाठी.
हा,
तुम्ही सुद्धा सेवा करा, तुम्हाला सुद्धा छान अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
फोटो काढ रे एक आपला छान आहे. श्री स्वामी समर्थ. ह्यांनी कुंचन सेवा केली, यांचं स्वतःचं घर झालं, स्वामींची माता लक्ष्मीची कृपा ह्यांच्यावरती झाली. तर ह्यांचे बघा कोल्हापूरचे नातेवाईक आहेत, ह्या ताईंची आई आहे, त्यांची सेवा बघा किती छान मांडली बघा. म्हणजे ह्यांच्यामुळे आज जवळपास पाच सहा घरात तरी कुंचन सेवा
गेले
हो हो गेली.
गेली.
गेले गेले.
हे बघा, ही कुंचन सेवा खूप छान केली बरं का त्यांनी कोल्हापूरमध्ये.
हम्म.
तर ह्यांचं बघून ह्यांच्या नातेवाईकांनी सुद्धा कुंचन सेवा केली. चार चार सेट आतापर्यंत ह्यांच्याकडून गेले, आता पाचवा घ्यायला आलेत, पण सध्या स्टॉकमध्ये नाहीये, पण मंगळवारी मिळेल तुम्हाला. तुम्ही पण सेवा करा, अनुभव सांगा आम्हाला, काय हसू नको.
आमच्या घरी पालखी येते स्वामींची.
दोघांनी पण घेतली.
ओमकार ताईंशी बोल.
स्वामींची पालखी येते आमच्या घरी.
सेवा कर, सेवा सेवा मनापासून केली का नाही महालक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद नक्की देते. बघ स्वामी पण बसले तुमच्या हॉलमध्ये, किती छान ना.
हो, ते पण स्वामी सेवा.
आमच्या घरी पालखी वगैरे येते.
श्री स्वामी समर्थ.
त्यांची पालखी असते ना.
पालखी असते ना स्वामींची.
स्वामींची पालखी, परत
इथं पण स्वामी.
हा,
तो स्वामींचं हे.
आणि लोक.